Say hello.
Hello, मी कशी दिसते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.
छान दिसते.
हा मम्मानी फर्स्ट टाइम मधून मागवला आहे हा ड्रेस. अजून एक ब्राऊन कलरचा आहे, जेव्हा मी तो घालणार तेव्हा तुम्हाला पक्का दाखवणार.
ओके, तर आम्ही आता ताजमहलमध्ये आलोय आणि मी ओळख करून देते, ही राजश्री, राजश्री आणि ही हाय नाव चिनू, चिनू, ही चिनू, ही उर्वी. छान दिसते माऊ, दाखव तुझा लुक.
माझी सँडल बघा, माझा सँडल हे बघा, माझी सँडल कशी आहे सांगा नक्की.
आता पावणे आठ वाजलेत, आम्ही पटपट पटपट रेडी होऊन आलो घर. छान आहे.
मग मी बोलते की आग्र्याला कधी जाणार?
आग्र्यामध्येच आहे आपण माऊ.
हा, पण मी बोलते ताजमहलला कधी जाणार? ताजमहल बघायला.
आता जायचं आपण इथे ताजमहल जवळच आहे उभं आपण. चल, आमची माऊ आधीच चिडली. का चिडली माऊ?
मग मी एकटी एकटी फोटो काढते.
<laughs> नाही ग माऊ.
तू एकटी एकटी काढते. मी जात होते, मला बोलवलं पण नाही तू.
अगं आंटी म्हटलं की आपण फोटो काढू म्हणून मी काढत होतो.
मग मला का नाही बोलवलं?
सॉरी, आता पुढचे काढ. हॅपी कर फेस.
नाही, मी एक पण फोटो नाही काढणार आता कोणासोबत.
तर उर्वी काही मला व्लॉग करताना बोलू देत नव्हती, तर म्हटलं असं ठरवलं की फक्त शूट करून घेईन आणि मग मी व्हॉइस ओव्हर टाकेन. सो आम्ही इकडे आठ वाजले होते आणि आम्ही इकडे चहा घेत होतो, कारण आम्ही रूमवरून फ्रेश होऊन लगेच आलो होतो आणि म्हटलं ताजमहलच्या बाहेर किंवा रस्त्यात कुठेतरी आपण चहा वगैरे घेऊ, जास्त उशीर नको करायला, ऑलरेडी लेटच होतो आम्ही त्याच्यामुळे. तर आम्ही इकडे चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर हे जे जेंट्स लोक आहेत त्याच्यापैकी एकाने जाऊन तिकीट्स कलेक्ट केले.
आणि ते सगळे तिकीट काढत होते तोपर्यंत आम्ही
बाजूला काही लोकल शॉप्स होते ते एक्सप्लोअर करत होतो. तर ऊन थोडंसं जास्त होतं त्याच्यामुळे मी हॅट नव्हती आणली. सो आम्ही इकडे उर्वीसाठी हॅट बघत होतो.
उर्वी बघू.
हेअरस्टाईल खराब होतीये मग.
बघू,
हेअरस्टाईल खराब होती.
हीच घेते मम्मी. हम्म हीच घेते, हीच घेते मम्मी.
ही नाही यार, ही आणि गॉगल एक.
गॉगल आहे तुझ्याकडे? नाही.
तर तिकीट्स काढल्यानंतर हे इकडे प्रवेश आहे, एंट्री गेट तुम्ही बघू शकता. तर इकडून आपण एंट्री करतो आतमध्ये आणि सिक्युरिटी चेकिंगसुद्धा होते. तर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स जे पण तुमचे गॅजेट्स वगैरे आहेत ते जास्त म्हणजे अलाउड नाही आहे आतमध्ये न्यायला. मी ट्रायपॉड घे होता माझ्याकडे, सो तो मला तिकडे सबमिट करावा लागला आणि एक्झिटच्या वेळेस ते मला देणार असं त्यांनी मला सांगितलं. एंट्री केल्या केल्या ह्याच स्पॉटला आम्ही इकडे फोटोशूट केलं. इकडे कॅमेरामन्स असतातच, जे कॅमेरा घेऊन रेडी असतात आणि आपल्याला बार्गेनिंग करावं लागतं त्यांच्यासाठी. मस्त कॅमेरामध्ये त्यांनी फोटोज आमचे काढले आणि अर्धा पाऊण तास आमचा सहज गेला त्याच्यामध्ये.
तो नहीं कोई पीछे नहीं नहीं। ताजमहल में आप सभी लोगों का स्वागत है। जिस गेट से आपने एंट्री किया उसके नाम है east gate, V I P gate. East gate V I P gate इसलिए बोलते हैं, ताजमहल के अंदर जो वीआईपी आते हैं एंट्री करते हैं वो इसी गेट से एंट्री करते हैं।
तर आम्ही इकडे गाईडसुद्धा लावला होता, सो that आम्हाला ताजमहलची पूर्ण हिस्ट्री आम्हाला समजेल त्याच्यासाठी. आणि मला असं वाटतं असं हिस्टॉरिकल प्लेसेसवर आल्यावरती गाईड हा लावणं मस्ट आहे, म्हणजे आपल्याला तिकडची सगळी माहिती अशी एकदम ए टू झेड माहिती असं ते गाईड देतात त्याच्यामुळे. सो आम्ही इकडचा एक गाईड लावला होता जो की गव्हर्मेंट सर्टिफाईडच होता.
दे दिया गया था।
हॅलो उर्वी.
नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहे ताजमहलमध्ये आणि ताजमहल बघा तुम्ही ते
कसं वाटलं तुला ताजमहल?
छान.
छान. तर एवढं सुंदर होता ना ताजमहल, असं बघूनच खूप छान वाटत होतं. आमचं फोटोग्राफी वगैरे सगळं झालं होतं आणि उर्वीला पण खूप आवडत होतं, एन्जॉय करत होती ती पण. मला वाटलं बोर होते की काय, पण तिला खूप आवडलं. एवढा सुंदर होता ताजमहल. जवळजवळ फिरायला आम्हाला दोन ते तीन तास लागले इकडे. आणि इकडे खूप छान छान असे फ्लॉवर बेड्स लावलेले होते गार्डन मध्ये, जिथे ग्रीन ग्रास आहे तिथे असे फ्लॉवरचे खूप छान छान छोटे छोटे असे पॅच होते फ्लॉवर्सचे.
मी इकडे तुम्हाला एकदम थोडक्यात माहिती सांगते. जर तुम्हाला ताजमहलला कधी यायचं असेल तर तिकीट प्राईस इकडे फिफ्टी रुपीज आहे पर हेड. आणि जर तुम्हाला ताजमहलच्या आत जिथे समाधी आहे ती जर बघायची असेल तर पर हेड टू हंड्रेड एक्स्ट्रा असं total two fifty rupees per head असं तिकीट प्राईस आहे इकडे. आणि ताजमहल हा फ्रायडेला बंद असतो, सो फ्रायडे सोडून बाकी सगळे दिवस ओपन असतो. आणि टायमिंग म्हणाल तर सकाळी सहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत हा ताजमहल ओपन असतो आपल्याला बघण्यासाठी. आणि जर तुम्हाला ताजमहलच्या आत समाधीसुद्धा बघायची असेल, जर तुम्ही एक्स्ट्रा टू हंड्रेड रुपीजचं तिकीट काढलं असेल तर ते तुम्हाला एंट्रन्सलाच पायामध्ये घालायला यूज अँड थ्रो असं फूट कवर देतात, जे की घालूनच आपल्याला जो ताजमहलचा आतला जो परिसर आहे तो फिरता येतो. आणि ही आहे ताजमहलची बॅक साईड, जिथे यमुना नदी आहे. खूप खूप सुंदर आहे ताजमहल. जर तुम्ही कधी इकडे प्लॅन केला तर नक्की या. आणि आपलं हे जगातलं जे आश्चर्य, सात आश्चर्यांपैकी एक जे ताजमहल आहे ते नक्कीच बघा. उगाच नाही ह्याला एक आश्चर्य म्हटलं जात, ते मला आज इकडे बघितल्यावर समजलं. कारण ताजमहल बनवायला टोटल वीस ते बावीस वर्ष लागले असं आम्हाला त्या गाईडने सांगितलं. गाईडमुळे खूप बेटर पडतं, आपल्याला खूप माहिती समजते. आणि जर तुम्ही ग्रुपमध्ये येणार असाल तर ते गाईडचे जे काही चार्जेस आहेत तीनशे चारशे रुपये ते द्यायलाही पुरतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे गाईड आपला ग्रुप फोटोज काढायलासुद्धा हेल्प करतं. जसं की आता त्यांनी इकडून एका एक एका स्मॉल होलमधून त्यांनी फोटोग्राफी केली, त्यांनी आमचे फोटोज काढले. आणि गाईड जसं ज्याप्रमाणे वर्णन करून सांगतात ना, ते सगळं डोळ्यासमोर एकदम उभं राहतं आपल्या.
एक लास्ट पॉइंट देखिए, यहाँ आप टच करके देख सकते हैं, पहले टच कीजिए।
आणि ताजमहल हा मकराना मार्बलपासून बनवलेला आहे आणि त्यामध्ये जे काही स्टोन्स यूज केले आहेत ते त्या काळी इम्पोर्ट केले गेले होते ताजमहल बनवण्यासाठी, from Egypt, Russia, China, Afghanistan आणि आपले काही इंडियन ओशनमधून काही स्टोन्स.
एक लास्ट पॉइंट, यहाँ आप टच करके देख सकते हैं, पहले टच कीजिए।
आणि मेन म्हणजे कोणतेही तंत्रज्ञान नसताना तेव्हा किती सिमेट्रिकल एकदम परफेक्ट असं बांधकाम केलेलं आहे, हे बघूनच किती छान वाटत होतं.
सिमेट्रिकल है ना, कोई अंदर तो नहीं लगा? नहीं, बाहर हो जाए नहीं है ना। अब नीचे से आप ऊपर देखते हुए जाइए, ऊपर देखते हुए जाइए,
हाँ, बेंड लगा अंदर।
दिख रहा है ना थ्री टाइप में, जैसे कि जो ऊपर वाला लेटर ऐसे लग रहा है, इसके अंदर ऐसे फिट है।
हाँ, उभरा हुआ। वो तो ये शेप के लिए, डिजाइन के लिए।
हाँ हाँ, डिजाइन के लिए बिल्कुल सर।
भूक लागली चल ना. भूक.
जवळजवळ अडीच तास लागले आम्हाला हे सगळं बघायला. आता निघायची वेळ झाली होती. उर्वी पण खूप डाऊन झाली होती. लिटरली आम्हीसुद्धा खूप गळून गेलो होतो, कारण खूप ऊन, म्हणजे दहा वाजताच एवढं ऊन लागत होतं आणि काही खाल्लेलं नव्हतं त्याच्यामुळे.
मम्मा.
थकली माऊ?
आ.
थकली तू?
हा, बस ना माझी.
ब्रेकफास्ट पण नाही केला ना?
पाणी.
आइए देखिए, ये जो।
नेमकं आम्ही रूमवरून निघालो आणि तिथे पियुषने काही ब्रेकफास्ट पाठवला होता, त्याच्यामुळे रूमवरच ब्रेकफास्ट पाठवला होता, त्याच्यामुळे आम्ही काही बाहेर काही खाल्लं नाही विशेष, कारण की ते वेस्ट जाईल म्हणून.
अम्मा, त्यांचं नाव काय आहे?
त्यांचं नाव तू ठेव.
मी ठेवते प्रिन्सेस.
हे बर्ड्सचं नाव प्रिन्सेस.
प्रिन्सेस. बघ परत.
काय ठीक आहे, it's okay, चल ना.
आणि अशा प्रकारे आमचा ताजमहल आता बघून झालाय आणि आता आम्ही रिटर्न आमच्या रूमवर
खूप हंगरी आहे माऊ यार.
हे बघ चालून.
चाललोय. त्याच्यामुळे बाय बाय ताजमहल. खूप सुंदर आणि एक नंबर बनवलेला आहे. नक्की एकदा तरी आपण व्हिजिट करायला पाहिजे. आणि आता आम्ही निघालोय.
इकडे ताजमहलच्या एक्झिटला माझा जो ट्रायपॉड जो सबमिट केलेला होता तो एक भैया आमचे आणायला गेले होते, त्याच्यामुळे तोपर्यंत उर्वी तिथे मॅगी दिसली उर्वीला. सो ती खूप डिमांड करत होती की मॅगी खायची.
चप्पल बघताय का?
मग आम्ही तिथे थांबलो होतो आणि आम्ही जे लेडीज आहे ते आम्ही लोकल शॉप्स एक्सप्लोअर करत होतो की इकडे काय विशेष आहे वगैरे असं तसं. पण काही विशेष असं वाटलं नाही, मग आम्ही काही घेतलं नाही. पण लगेच आम्ही रूमवर निघालो कारण खूप पोटात कावळे ओरडत होते.
हम्म.
हॅलो, तर आता दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही ताजमहल फिरून वगैरे आलो आणि ब्रेकफास्ट केला. तर ब्रेकफास्टमध्ये होतं कचोरी आणि जिलेबी. ते सगळं खाऊन आम्ही असा विचार केला की थोडं अर्धा तास रेस्ट करू आणि मग जाऊया आपण पुढे आग्रा फोर्ट आणि सिकंदरा फोर्ट हे सगळं दोन तीन पॉईंट्सच कवर करू. आणि संध्याकाळी कारण एनर्जी पण पाहिजे, बारात वगैरे आहे, लग्न आहे तर मित्राचं, त्याच्यासाठी एनर्जी पण पाहिजे असं म्हणून आम्ही अर्धा तास रेस्ट करू असं ठरवलं. आणि कोणाची उठायचीच इच्छा नाही होते, त्याच्यामुळे सगळं कॅन्सल झालं. <laughs> म्हणलं एनर्जी पाहिजे संध्याकाळसाठी, जे मेन कामासाठी आम्ही आलो इकडे. तर बाकी रेड फोर्ट वगैरे जे आम्ही दिल्लीत पण बघितलं होतं तोच सेम इकडे आहे, त्याच्यामुळे म्हणजे आम्ही तर तो स्किपच करणार होतो रेड फोर्ट. पण बाकीचं जे काही होतं आग्रा फोर्ट वगैरे ते आम्ही एक्सप्लोअर करणार होतो. पण खूप भयानक ऊन आहे इकडे आणि ऊन पण जास्त आणि आम्ही ब्रेकफास्ट पण केला नव्हता, सगळ्याच गोष्टी एकत्रित झाल्या आणि आमची एनर्जी फुल डाऊन झाली. <laughs> त्याच्यामुळे असं ठरलं की जाऊ दे आपण आरामच करू. तर आता हे सगळे मित्र मित्र जे आहेत ते गिफ्ट घ्यायला गेलेत लग्नासाठी आणि आम्ही रेस्ट करतोय थोडंसं. उर्वी पण झोपली इकडे, माऊ खूप थकली होती ती पण, तर ती पण झोपली आहे.
उर्वी झोपली होती तोपर्यंत मी, राश्री आणि चिनूने आम्ही तिघींनी गप्पा मारल्या खूप. टाईम कुठे गेला ते समजलंच नाही आणि लगेच आम्ही सहा वाजता रेडी व्हायला घेतलं, कारण सात वाजता आम्हाला बारातमध्ये जायचं होतं, जे पियुषच्या लग्नाची जी बारात निघणार होती त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आम्ही लगेच रेडी व्हायला घेतलं. तर संध्याकाळी आम्ही काय काय मजा केली हे बघण्यासाठी तुम्ही पुढचा व्लॉग नक्की बघा आणि आग्र्याचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ताजमहलचा ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.